नमस्कार मित्रांनो, उद्या एक महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होत आहे, ते म्हणजे कोयाचं मैदान. कारण की ह्या मैदान महाराष्ट्र केसरी मैदान आहे आणि ह्या मैदानामध्ये आपल्या सर्व टॉप टॉप नंदी उद्या दिसणार आहेत. तसेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका, ज्या नंदींनी अखंड महाराष्ट्र हादरून ठेवले असा नंदी म्हणजेच मित्रांनो द्वादश मेंढ केसरी बकासुर उद्या नक्की मैदानामध्ये येणार का? कारण की आता त्या खूप चर्चा चालू आहे, ती म्हणजेच बकासुर येणार नाही आहे, बकासुर येणार आहे अशी पण म्हणतात. का नक्की बकासुर उद्या येणार आहे का, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगू. कारण की मित्रांनो वीर यात्रा, म्हस्कोबाची यात्रा आहे ना सुरू झालेली आहे, ती म्हणजे एकतीस तारखेपासून ती बारा तारखेपर्यंत मित्रांनो ही आहे ना वीर यात्रा आहे. त्याच्यामुळे सर्वांना उत्सुकता लागली, ती म्हणजेच आपल्या सर्वांत लाडका अखंड महाराष्ट्र लाडका बकासुर ह्या मैदानामध्ये येणार का? कारण की वीर यात्राला तुम्हाला माहिती आहेच आपला बकासुर, बकासूरच्या दावणीत नंदी जात असतात. तसेच आत्ता सध्या एक टॉपची खरेदी केली, तुम्हाला चांगली खरेदी ती म्हणजे वीर यात्रासाठीच केलेली आहे, तुम्हाला माहिती आहेच, ती म्हणजे सर्जा, ती पण दिसणार आहे जाताना उद्या वीर यात्राला. कारण की तुम्हाला माहिती आहेच बैलगाडी असते ती जात्यात वीर यात्राला. त्याच्यामुळे तर नक्कीच आपल्या मित्रांनी कॉल केला होता मामांना, तर मामांनी सांगितलं आहे ती म्हणजेच आपला बकासुर एवढ्या एक दोन दिवसात मैदानामध्ये पळणार आहे. तर नक्कीच असं आपल्याला वाटतंय की उद्या नक्कीच शंभर टक्के उद्या आपला मित्रांनो देव बकासुर पळेल. कारण की आणि मित्रांनी पण विचारलं मामांना आणि वीरयात्राला केव्हा बकासुर दिसेल, तर त्यांनी सांगितलं एक बारा तारखेपर्यंत जत्रा या मित्रांनो यात्रा आहे आणि पाच तारखेपासून पाच किंवा बारा ह्या आसपास ह्या मित्रांनो आसपास आपल्याला बकासुर आम्ही तर येणार आहे बकासुर दर्शनाला. नक्कीच पाच ते बारा तारखेच्या आसपास आपल्याला बकासुर नक्की दिसणार आहे. पण मला असं वाटतंय की आठ तारखेला बकासुर यात्रेला जाईल बरं का दर्शनाला मित्रांनो बकासुर, कारण की बकासुर असतो कंटिन्यू. कारण की त्या मित्रांनो यात्रेला म्हणजे वीर यात्रा म्हस्कोबाच्या मित्रांनो यात्रेला नक्कीच आपला देव जातो, म्हणजे दर्शनाला जातो. आणि आपण पण गेलतो गेल्याच्या गेल्या वर्षी आपल्या म्हस्कोबाच्या यात्रेला, तेव्हा मित्रांनो आपला म्हणजेच बकासुर नव्हता त्या दिवशी आलेला. आणि नक्कीच आपण दर्शन बिर्शन घेतलं आणि घरी आलतो आणि परत आपला देव गेलेला. तर नक्कीच आपण पण जायचा प्रयत्न करूया ह्या वर्षी आणि बकासुर जेव्हा जाईल तेव्हा आपण पण जायचा प्रयत्न करणार आहे ह्या म्हस्कोबाच्या यात्रेला. बघू नक्कीच पण उद्या बकासुर नक्कीच पळेल बरं का. आणि आता सध्या लाईव्ह लॉट पण काढायचं चालू आहेत मित्रांनो महाराष्ट्र केसरीचे. त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये आपण कोणत्या गटात चिठ्ठी नाही गेलं आपल्या बकासूरची मोबाईल चिठ्ठी तुम्हाला यांच्या नावाने, तर तुमच्यापर्यंत लगेच आपण व्हिडिओ पोहोचवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला मित्रांनो नक्कीच आपल्या लाईक करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका, कारण की असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, उद्या नक्कीच नव्याण्णव टक्के तर बकासुर पळण्याची ताट शक्यता दाट, म्हणजे उद्या शक्यच मित्रांनो आपला बकासुर उद्या नक्कीच पळेल. तर आजची व्हिडिओ होती. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.